विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मी प्राध्यापक Dr. Siddharth भगवान जाधव, इतिहास विभाग प्रमुख, श्रीमती नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय, यवतमाळ तथा सदस्य, इतिहास अभ्यास मंडळ, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, अमरावती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहत आहोत रजिया सुलताना हिच्या संदर्भात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहित नसेल कदाचित, दिल्लीच्या तख्तावर विराजमान झालेली ती अजेय अशी स्त्री होती आणि सल्तनत कालखंडामध्ये इतक्या विपरीत परिस्थितीत एखाद्या स्त्रीने देशाचं नेतृत्व करणं, सुलताना बनणं ही साधी गोष्ट नव्हती. आणि म्हणून आज आपण पाहतो आहोत रजिया सुलताना, दिल्लीच्या तख्तावरील अजय स्त्रीत्व. मध्ययुगीन भारताचा इतिहास हा पराक्रमी पुरुष योद्धे आणि सुलतानाच्या शौर्याने भरलेला आहे. याच इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरांनी कोरलेले एक नाव म्हणजे रजिया सुलताना हे होय. दिल्ली सल्तनतच्या गुलाम घराण्यातील सुलतान इल्तुतमिश किंवा शमसुद्दीन अल्तमशची कन्या ही केवळ एक राजकुमारी नव्हती, तर ती मध्ययुगीन भारताच्या इतिहासातील पहिली एकमेव अशी महिला मुस्लिम शासिका होती. अशा काळात जेव्हा स्त्रियांना केवळ पडद्याआड मर्यादित मानल्या जात होते, तेव्हा रजियाने दिल्लीच्या तख्तावर बसून पितृसत्ताक मानसिकतेला उघडपणे आव्हान दिले. रजियामध्ये अनेक आदर्श राज्यकर्त्यांचे सर्व गुण ठासून ठासून भरलेले होते. ती केवळ सुंदर आणि सुशिक्षित नव्हती, तर एक कुशल रणनीतिकार, साहसी सेनापती आणि प्रजेच्या हिताचा विचार करणारी न्यायप्रिय अशी शासिका होती. तिने दरबारात पुरुषांप्रमाणे पोशाख करून आणि पडदा पद्धती नाकारून आपल्या कर्तृत्वाचा ठसा सक्षमपणे उमटवला. एक सक्षम पुरुषाप्रमाणे माझी मुलगी अधिक योग्य आहे, हे तिचे वडील अल्तमश यांच्या विधानातून तिने आपल्या 4 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तिने हे सार्थ सिद्ध करून दाखवले. आमिर आणि सरदारांच्या कटकारस्थांचा सामना करत तिने धैर्याने आपले साम्राज्य सांभाळले, जे आजही स्त्री शक्तीचे आणि जिद्दीचे प्रतीक मानले जाते. रजिया सुलतानाचा इतिहास हा केवळ राणीचा इतिहास नसून तो एका अशा स्त्री संघर्षाचा, जिने त्या काळाच्या कित्येक वर्षे पुढे जाऊन आपल्या हक्कासाठी आणि तिच्या राज्यासाठी लढा दिलेला दिसून येतो. अशा प्रकारे गौरवशाली वर्णन आपल्याला रजिया सुलतानाचं करता येईल. मित्रांनो, रजिया सुलतानाचं चरित्र ज्यावेळेस आपण पाहतो, त्यावेळेस आपल्याला असं लक्षात येते की अल्तमशला 4 मुले आणि एक मुलगी होती. अल्तमशचा सर्वात कर्तबगार मुलगा नसरुद्दीन शाह इसवी सन 1229 मध्ये बंगालच्या स्वारीत मारला गेला. त्यामुळे पुढची सुलताना कोण होणार किंवा पुढचा सुलतान कोण होणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. कारण अल्तमशला हे माहीत होते की आपले इतर मुलं हे साम्राज्याचा राज्यकारभार पाहण्यास लायक नाहीत, म्हणून त्याने 1232 मध्ये ग्वाल्हेरच्या मोहिमेवरून आल्यानंतर रजियाच आपली उत्तराधिकारी होईल म्हणून घोषित केले. विद्यार्थी मित्रांनो, रजिया सुलतानाची माहिती पाहत असताना रजियाचा जन्म इसवी सन 1205 मध्ये झाला. ती दिसायला फार सुंदर होती. अल्तमशने तिला बालपणापासूनच आपल्या राजपुत्राप्रमाणे प्रशिक्षण दिले होते. तिला लिहिण्या वाचण्याबरोबर तलवार चालवणे, घोड्यावर बसणे, सैन्याचे नेतृत्व करणे ह्या सगळ्या गुणाने ती निपुण होती. अल्तमश ज्या ज्या वेळेस आपली राजधानी दिल्ली सोडून जात असे, त्या त्यावेळी अल्तमशने रजियाकडे राज्यकारभाराची सूत्रे दिलेली आपल्याला दिसून येतात. म्हणजेच काय, तर प्रशासनाचे बालकडू रजियाला आपल्या वडिलांकडून लहानपणीच मिळालेले दिसून येतात. त्यामुळे तिला प्रशासनाचा देखील चांगला अनुभव प्राप्त होता. रजियाची सिंहासन प्राप्ती. सुलतान अल्तमशने रजियाला युवराज्ञी म्हणून घोषित केले. अल्तमशच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा फिरोजशाह हा अल्पकाळ दिल्लीच्या तख्तावर विराजमान झाला, पण काही दिवसातच तो शासक म्हणून अपयशी ठरला. दरबारातील काही सरदारांनी रजियाला सत्तेची सूत्रे हाती घेण्याची विनंती केली. त्यानुसार 9 नोव्हेंबर 1236 मध्ये रजिया दिल्लीच्या गादीवर सुलताना म्हणून विराजमान झाली. जेव्हा ती विराजमान झाली तेव्हा रजियाने सुलतान रजिउद्दीन नावाची उपाधी धारण करून स्वतःचा राज्यकारभार चालवायला सुरुवात केली. रजियाला राज्यकारभाराचा व युद्धकलेचा उत्तम असा अनुभव होता. राज्यकारभारास अत्यावश्यक असलेले सर्व गुण तिच्या अंगी होते. ती शूर, साहसी व पराक्रमी होती. पण मध्ययुगीन कर्मठ धार्मिक मुस्लिम स्त्री जातीविषयी अनादराची व तिरस्काराची दृष्टी असणाऱ्या पुरुषी मानसिकतेचा विरोध तिला पत्करावा लागला. रजिया समोरील अडचणी व रजियाने केलेले त्याचे निराकरण. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने रजियाचे थोडक्यात चरित्र आहे. त्यानंतर आपण पाहतो आहोत रजिया समोरील अडचणी व त्याचे निराकरण. सुलतान म्हणून जेव्हा रजियाने सत्ता सांभाळली तेव्हा रजिया समोर अनेक अडचणी होत्या. दिल्ली दरबारातील अमीर, पदाधिकारी आणि जनतेच्या पाठिंबामुळे रजिया सुलताना या पदावर विराजमान झाली. रजिया एक महान शासक, बुद्धिमान, न्यायप्रिय, प्रजा व राज्याच्या हिताचे रक्षण करणारी राज्यकर्ती होती. परंतु तिच्यासमोर परिस्थिती मात्र अनुकूल नव्हती. मुलतान, बदायुनी, हांसी, लाहोर इत्यादी ठिकाणच्या सुभेदारांनी रजियास विरोध करून तिला पदच्युत केले, तिला पदावरून दूर करण्याचा प्रयत्न सुरू केला. वजीर मोहम्मद जुनेदी, मलिक सालारी, मलिक कुची हे अमीर सुद्धा रजियास विरोध करीत होते. आपल्या हातातील बाहुले म्हणून राहणारी व्यक्ती त्यांना सुलतान या पदावर हवी होती असे त्यांना सतत वाटत होते. ह्या सर्व अडचणी रजियाच्या समोर होत्या. मित्रांनो, आता आपण बघू रजियाने आपल्या बंडखोरांचा बंदोबस्त कशा पद्धतीने केला. रजियाने मलिक सालेर आणि कबीर खान यांच्याशी गुप्त संधान बांधले. वजीर आणि मलिक यांना तुरुंगात टाकण्याचे आश्वासन रजियाने त्यांना दिले. ही बातमी वजीर आणि मलिक यांच्या कानावर गेल्यामुळे त्यांना त्यांच्याकडून मदतीची शाश्वती नसल्यामुळे ते दोघंही राजधानी सोडून दूर निघून गेले. तिच्या राज्यारोहणाला लाहोर, मुलतान आणि इतर प्रांतातील राज्यपालांनी विरोध केला होता. रजियाने केवळ लष्करी बळाचाच वापर केला नाही, तर मुत्सद्देगिरी म्हणजेच डिप्लोमसी, ज्याला मुत्सद्देगिरी म्हणतात, हे राजकीय लोकांमधलं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य असते. राजकारणात तेच लोक यशस्वी होतात की ज्यांच्याकडे डिप्लोमसी आहे, ज्यांच्याकडे मुत्सद्देगिरी आहे, ज्यांच्याकडे परिस्थितीचा आढावा घेण्याचं अंगभूत कौशल्य आहे, भविष्यात काय होणार याचा वेध घेण्याचं ज्यांच्याकडे तंत्र असते, तेच राजकीय लोक यशस्वी होताना दिसून येतात. तुम्ही आम्ही सर्वसामान्य लोक मात्र त्यापासून अनभिन्न असतो. म्हणून भविष्य व्यक्ता म्हणून आपल्या असं लक्षात येते की मुत्सद्दी असणारे लोकच राजकारणात यशस्वी होतात. या बंडखोर सरदारांमध्ये फूट पाडण्याचे काम रजियाने केले आणि त्यांचा बंड तिने मोडून काढला. अशा प्रकारे रजियाने मुत्सद्देगिरीपणे डावपेच खेळल्यामुळे तिच्या दरबारातील महत्व वाढीस लागले. तिने तिच्या बाजूचे जे सरदार व अमीर होते यांना वरिष्ठ जागी नियुक्त केले. त्यानंतर आपण रजियाच्या कार्यकुशलते संदर्भात आणि रजियाच्या राज्यकारभाराच्या पद्धती संदर्भात मित्रांनो आता पाहतो आहोत. रजियाचा पुरुषी पेहराव. रजिया पुरुषासारखा पोशाख परिधान करीत असे. ती इस्लामच्या नियमानुसार स्त्री सुलभ बुरखा वगैरे सारखे पोशाख धारण करीत असे. दरबारात सर्वांच्या समोर सिंहासनावर बसत असे. घोड्यावर बसून सैन्याचे व युद्ध मोहिमेचे ती नेतृत्व करीत असे. त्यामुळे तुर्की व अमीर सरदारांना याची खूप चीड येत असे. तिच्या विरुद्ध पुन्हा ते कटकारस्थाने रचू लागली. त्यानंतर कार्यक्षम प्रशासिका. रजिया एक उत्तम प्रशासक होती. तिने साम्राज्यात कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित केले. तिने सरकारी पदावर केवळ कुलीन सरदारांची मक्तेदारी मोडून काढून याकूत खानासारख्या गैर तुर्की व्यक्तीला महत्वाच्या पदावर नेमले. त्यामुळे प्रशासनावर तिची पकड अधिक मजबूत झाली. मित्रांनो, एक बाब लक्षात घ्या की सुलतानशाहीमध्ये तुर्की अमीर यांना दरबारात फार महत्व होते. कारण जे गुलाम घराणं, खिलजी घराणं, तुगलक घराणं, लोधी घराणं ही जी काही होती हे तुर्कस्तानमधून आलेले होते, तुर्कस्तान अरबस्तानामधून आलेले होते आणि या प्रदेशातील लोकांना विशेष अशा पद्धतीच्या सवलती किंवा विशेष महत्व प्राप्त झाले होतं आणि त्यामुळे ते त्यांचा एक गट करून राजाला किंवा सुलतानाला आपल्या बोटांवरती खेळवण्याचा प्रयत्न ते करत असत. रजिया सुलतानाच्या हे लक्षात आलं. रजिया सुलतानानं जे गैरतुर्की लोक होते म्हणजेच याकूत खान सारख्या हापशी आफ्रिकन व्यक्तीला तिने महत्वाच्या पदावर नियुक्त केले. त्यामुळे तिची राज्यकारभारात पकड अधिक मजबूत झाली. लष्करी नेतृत्व. रजिया सुलतानाचे लष्करी नेतृत्व. रजिया केवळ पडद्याआड राहून राज्य करणारी राणी नव्हती. ती पुरुषांप्रमाणे कुबा म्हणजेच कोट आणि कुलाह म्हणजे टोपी परिधान करून, म्हणजे ती पुरुषाप्रमाणे, बघा हा पोशाख दिसतोय रजियाचा, आणि यामध्ये आपण पाहतोय की आजच्या काळामध्ये देखील त्या व्यवस्थेमध्ये विशिष्ट प्रकारचे कपडे घालून फक्त डोळे दिसतील अशा प्रकारची भूमिका मांडल्या जात असताना रजिया सुलतानाने इसवी सन 1236 ते 1240 या दरम्यानच्या कालखंडामध्ये आपल्या असं लक्षात येतं की ती सुलताना बनलेली आहे आणि ती फक्त बोलून काम करणारी सुलताना नव्हती पडद्याआड, तर ती कुबा म्हणजे कोट आणि कुलाह म्हणजे टोपी परिधान करून ती दरबारात येत असते. तिने अनेक लढायांचे नेतृत्व स्वतः केले होते. ती अनेक लष्करी मोहिमांवर ती जात असते. अनेक रणभूम्या तिने गाजवल्या होत्या. रणभूमीवर तिने शौर्य गाजवले होते. अशा पद्धतीने रजियाचा लष्करी बाणा होता. त्यानंतर याकूत खानावर विशेष मर्जी. दरबारातील तुर्की अमीरांचे वर्चस्व कमी करण्याकरिता रजियाने गैर तुर्की लोकांच्या नेमणुका केलेल्या होत्या. त्यातच अँबेसियन हबशी म्हणजेच आफ्रिकन हबशी गुलाम जलालुद्दीन याकूब या गैर तुर्की व्यक्तीस अश्वशाळेच्या प्रमुख पदावर तिने नियुक्त केले. इतकेच नाही तर पुढील काळात तिने त्याला आमिर ए आखूर या महत्वपूर्ण पदावर नियुक्त केले. याकूतवर तिची विशेष मर्जी होती. मुळात ही गोष्ट अमीरांना आणि 40 गणा संघाच्या सदस्यांना खटकली. तसेच रजियाला भेटण्याकरिता याकूत खान कोणत्याही वेळी जाऊ शकत असे, कारण रजियाने तशा प्रकारची याकूत खानाला परवानगी दिली होती. त्याचबरोबर रजिया आणि याकूत यांच्यात प्रेमसंबंध होते, त्यामुळे तुर्की आमिर हे याकूत व रजिया यांचा द्वेष करू लागले. रजियावर ते सगळे संतापले नाही तर त्या काळातले जे इतिहासकार होते, अभ्यासक होते, इब्न बतुता असेल, टॉम्स व फरिश्ता यासारख्या इतिहासकारांनी देखील याकूत व रजिया यांच्या वाढत्या स्नेहसंबंधाविषयी निंदा केलेली आपल्यास दिसून येते. त्यानंतर अशा पद्धतीने रजियाला एक वेगळ्या पद्धतीने ट्रीट करण्याचं काम त्या काळातल्या व्यवस्थेने केलेलं आपल्याला दिसून येते. रजियाच्या वैयक्तिक जीवनावर ताशेरे ओढून तिचं व्यक्तिमत्व, तिचं सुलतानपद खुलं करण्याचा प्रयत्न त्या काळाच्या मानसिकतेने केलेला मित्रांनो आपल्याला दिसून येते. त्यानंतर आहे अल्तुनियाचे बंड आणि रजियाचा मृत्यू. भटिंड्याचा सुभेदार, बघा हा भारताचा नकाशा, पंजाबच्या बाजूला भटिंडा, भटिंडाचा सुभेदार मलिक अल्तुनिया याने रजिया विरुद्ध बंडाचे निशाण फडकवले. हे बंड मोडण्याकरिता रजिया याकूत खानाबरोबर भटिंडाकडे निघाली तेव्हा तुर्की सरदारांनी सैन्यात बंड घडवून आणला व यातच याकूत खान मारला गेला. त्या रजियाची परिस्थिती अतिशय दुर्बल बनली आणि तिला बंदी बनवण्यात आले. परंतु रजिया ही अतिशय चतुर मुत्सद्दी राजकारणी स्त्री होती. तिने अल्तुनियाला स्वतःशी विवाह करण्याचा प्रस्ताव ठेवला व दिल्लीच्या गादीवर आपण दोघं एकत्र मिळून राज्य करू असे तिने अल्तुनियाला सांगितले. यावरून अल्तुनियाने रजियाशी विवाह केला. त्यानंतर सगळं सैन्य घेऊन, दोघांचं सैन्य घेऊन ते दिल्लीच्या दिशेने त्यांनी कूच केली. परंतु प्रवासात रात्रीच्या वेळी तुर्की आमिरांनी रजियाचा भाऊ बहादर शाह याला दिल्लीच्या गादीवर बसवले व तो रजियाशी मुकाबला करण्यासाठी आपले सैन्य घेऊन निघाला. वाटेत दोघांमध्ये घमासान युद्ध झाले. या युद्धात रजियाचा दारुण असा पराभव झाला. पराभवानंतर पळून जात असताना रजिया व तिचा नवरा अल्तुनिया यांचा पाठलाग करून कैथल येथे 13 ऑक्टोबर 1240 मध्ये दोघांनाही ठार करण्यात आले. मित्रांनो, अशा प्रकारे 1236 ते 1240 या दरम्यानच्या कालखंडात उदयाला आलेली मुस्लिम जगतातील पहिली सुलताना म्हणून रजियाला त्या ठिकाणी इतिहासात नोंद घेतल्या जाते. रजियाच्या संदर्भात इतिहासामध्ये गौरवोद्गार काढल्या जातात. मित्रांनो, अशा या रजियाच्या पतनाची कारणं कोणती होती? तर पतनाची कारणं पाहत असताना रजियाचा सर्वात मोठा अडथळा जर का कोणता असेल तो तत्कालीन 40 गणा. एका महिलेने आपल्यावर राज्य करावे हे या 40 गणाच्या सदस्यांना मान्य नव्हते. त्यांनी तिच्या विरुद्ध सतत कटकारस्थाने केली. अखेर कैथल या ठिकाणी 1240 मध्ये तिची हत्या करण्यात आली. थोडक्यात काय, तर रजिया सुलताना ही तिच्या काळाच्या पुढे खूप विचार करणारी स्त्री होती. ती कुशल अशी सेनापती आणि मुत्सद्दी राजकारणी होती. तिचे चरित्र आज स्त्री शक्ती आणि जिद्दीचे प्रतीक म्हणून मानले जाते. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं रजिया सुलताना इसवी सन 1236 ते 1240 या दरम्यानच्या कालखंडात दिल्लीच्या तख्तावर होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रजिया सुलताना होय. निश्चितपणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.